1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
अय, काय करते?
मला पाढे शिकायचे तर.
पाढे शिकायचे तर?
हा, मॅडम म्हणल्या घरात रंग आणून ठेव आणि रंग म्हणून पाढे मोज म्हणल्या.
हां. रंग म्हणून पाढे मोज. कुठल्या मॅडमने सांगितलं का तुला नेमकं?
त्या शाळेतल्या मॅडमने सांगितलं.
शाळेतल्या मॅडमने सांगितलं होय.
मग बघा, 1, 2, 3, 4, 5.
हां हां, राहू दे राहू दे. तू पण लय हुशार आहे आणि ती मॅडम पण लय हुशार आहे. तुला पाढे पाठ करायला सांगितलं होतं का कलर मोजायला सांगितलं होतं?
कलर मोजून पाढे पाठ कर म्हणल्या होत्या.
कलर किती असतात सांग बरं मग.
कलर 4 असते तर.
चार असतात होय.
हा.
आणि ही किती असते, पाढे किती असतात?
पाढे होय 10 पर्यंत असते.
हां, 10पर्यंत फक्त एवढंच सांगितलं का तुला 10पर्यंत पाडा असते ती? लागा लागा लागा, मला वाटतंय तुला डोकं कमी काय की जरा.
नाही, जसं तुमच्या एवढं डोकं आहे,
मग हाप आहे काय मग थोडं?
पण मी अभ्यास लय करत नाही, मला लय आळस आहे.